मित्रांनो नमस्कार. आज आहे 29 मे आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तर काही प्रदेशामध्ये अद्यापही पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळू शकतो. खास करून पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि कोकण किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोबतच तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी हा लाईव्ह रडार मॅप आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. ओडिसा, झारखंड, त्यानंतर पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या दरम्यान हे कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी स्थित आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वारे हे पश्चिम किनारपट्टीपासून म्हणजेच भारताचा जो पश्चिम किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर आहे या परिसरामधून मान्सूनी वारे म्हणजेच बाष्पयुक्त वारे जे आहेत हे स्वतःकडे मोठ्या प्रमाणामध्ये खेचून घेत आहे आणि याचमुळे राज्यातील बऱ्याचशा भागामधून पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो. तर अद्यापही राज्याचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये अद्यापही पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. यामध्ये तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, जेवढा पण महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे म्हणजेच सोलापूर दरम्यान अकलूज, लातूर, त्यानंतर सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर आणि अतिदक्षिणेकडचे टोक म्हणजेच गोवा आणि पणजी दरम्यानच्या परिसरामध्ये अद्यापही ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. यामध्ये सविस्तर जर गाव बघायचं झालं म्हणजेच पंढरपूर आहे, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पेठ, करमाळा, लातूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. त्यानंतर अकलूज, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण दक्षिण कोकणाचा म्हणजेच परिसर आहे, सावंतवाडी, निपाणी, सांगली, कोडोली, विटा, कराड, वडूज, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर या परिसरामध्ये ढगांचा जो प्रभाव आहे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे आणि या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. तर उत्तरेकडे हा जो ढगांचा जो जमाव आहे हा कमी होत चाललेला आहे, म्हणजेच पुणे, साताऱ्यापासून उत्तरेकडे अहिल्यानगर या भागामध्ये दौंड, बारामती हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात ढगांचा प्रभाव या परिसरामध्ये बघायला मिळेल. सोबतच काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा दक्षिणेकडील परिसरामधून आपल्याला बघायला मिळू शकतो. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ढगाळ वातावरणाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. बाकी इतर परिसरामध्ये म्हणजेच श्रीरामपूर, वैजापूर, नाशिक, मनमाड आणि कन्नड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर इकडे मालेगाव, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगांची दाटी वाढलेली आहे. या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर नाशिक, पालघर, मुंबई या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भाचा जर आपण अंदाज बघितला तर यामध्ये वाशिम जिल्ह्याचा आसपासचा परिसर म्हणजे संपूर्ण वाशिम जिल्हा, नांदेड, वाघला, सोबतच उत्तरेकडे शेगाव आणि अकोला जिल्हा, अमरावती विभाग संपूर्ण या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज अद्यापही आपल्याला बघायला मिळेल. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. सोबतच नांदेड वाघल्याच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. खास करून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊसच नांदेड वाघल्याच्या दक्षिणेकडच्या पट्ट्यामध्ये बघायला मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीतच राज्यातील बहुतांश भागामध्ये आजसुद्धा या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आहे. काही परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे, खास करून कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेकडच्या परिसरामध्ये. तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, बहुतांश भाग जो आहे महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर, या भागामधून बाष्पयुक्त वारे हे पूर्वेकडे म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये यांचा प्रवाह चालू आहे. तर हा होता हवामानाचा आज दिनांक 29 मे 2025 रोजीचा महत्त्वाचा राज्यातील हवामानाचा अपडेट. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.